हॅलो, माझं नाव अजित भेके. मी डॉक्टरांच्या सान्निध्यात येऊन महिना दीड महिना झाला आणि मी एका ट्रेसमधून चाललो होतो आणि कॅज्युअली आम्ही एका विषयावर बोललो, तर ते म्हणाले तुम्ही ध्यान करा किंवा ह्या याच्यातून त्यांनी मला आता एक 10-15 मिनिटाचं एक सेशनमध्ये मी जेव्हा इथे आलो आणि ते सेशन पूर्ण सुरू व्हायच्या पूर्वीचं माझ्या मनाची जी अवस्था होती ही जड होती. विचारांनी मनाचं माझ्याबरोबर जी घटना घडलेली आहे त्या घटनेतून मी बाहेर येण्याचा खूप प्रयत्न कसा करत होतो किंवा मी त्यात गुरफटलो होतो. आता मी त्याच्यातून हे जेव्हा 15 मिनिटाचं ध्यान केलं त्याच्यानंतर मला कुठेतरी एक काहीतरी अचीव झालं आहे आणि आता मला असं वाटायला लागलं आहे की मी कदाचित तेव्हा चुकत होतो आणि मला आत्ता ज्या मोडमध्ये मी आहे त्या मोडमध्येच मला माझं लाईफ ठेवायला हवं हे आत्ता समजू लागलं आहे मला. ह्या एवढ्या प्रक्रियेनंतर जेव्हा 10-20 मिनटं मला सरांनी जे ट्रीट केलं किंवा जे मी शिकलो आहे त्याच्यातून मला काहीतरी अचीव होणार आहे आणि मी एक सर्टन लेवलला जाऊन मागचं स्ट्रेसफुल लाईफ सोडून एका नव्या आणि एका सुंदर आयुष्य, हलक्या फुलक्या जीवनात प्रवेश करतोय.